ग्रामपंचायत चिंचोली काटीतील ग्रामस्थांच्या समस्यांसाठी दिनांक 21 मे रोजी MIDC Chincholi ऑफिससमोर आंदोलन करण्यात येणार आहे.
मोहोळ तालुक्यातील चिंचोली काटी ग्रामस्थांच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदन देण्यात आलं. चिंचोली काटी गावात दररोज पिण्याचं पाणी नियमितपणे मिळत नाही. नागरिकांना पाणी 15 ते 20 दिवसांनी मिळत आहे. आम्हाला 24 तास पाणी मिळावं. तसंच गावातील ग्रामस्थांची जमीन MIDCत गेली आहे. या बदल्यात MIDCकडून आम्हाला एक गुंठा प्लॉट मिळतो, तो आम्हाला मिळावा म्हणून गेली 12 वर्षे पत्रव्यवहार सुरू असून संपूर्ण पैसे देखील आम्ही भरलेले आहेत, तरी आम्हाला प्लॉट मिळालेला नाही, तो त्वरित मिळावा. ग्रामपंचायतीचा वर्ष 2020-21 नंतरचा टॅक्स सर्व कंपन्यांनी MIDCत जमा केला आहे, मात्र तो टॅक्स आमच्या ग्रामपंचायतीला दिलेला नाही, तरी तो त्वरित मिळावा अशा मागण्या या निवेदनातून मांडल्या आहेत. या निवेदनावर चिंचोली काटीचे नागरिक महेश भोसले यांची स्वाक्षरी आहे.
मागील एक 2 महिने झालं माझ्या गावातील नागरिकांना पाण्यावाचून अतिशय त्रास होत आहे. त्याचं कारण असं आहे की इथून MIDCतून जे पाणी आम्हाला मिळतं त्या पाण्याचा प्रवाह कमी आहे. तो पाणी कमी येत असल्याने आमच्या नागरिकांना 20 दिवसाला पाणी मिळतं. 15 ते 20-20 दिवस जर या नागरिकांना पाणी मिळत नसेल तर या लोकांनी करायचं काय? बरं, आमच्या गावाला अवतीभोवती MIDC क्षेत्र असल्या कारणाने आमच्या गावातील जमिनी नापीक झालेल्या आहेत. त्या जमिनीमध्ये बोरवेल पाडलं तर ते पाणी पण केमिकल युक्त आहे सगळं. मग त्या पाण्यानं आम्ही आंघोळ बी करू शकत नाही, कपडे पण धुवू शकत नाही. मग आम्हाला पाणी म्हटलं तर एवढा एकमेव स्रोत आहे, दुसरा स्रोत पण नाही. मग या ठिकाणी आम्ही वारंवार यांच्याकडे येतो, साहेब आम्हाला पाणी वेळेवर येत नाही, तुम्ही पाण्यासाठी काय तर बंदोबस्त करा, तर ते करत नाही. त्यामुळे आज आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जे संविधान दिलेलं आहे त्या संविधानाचा हत्यार उपसलेला आहे आणि त्या हत्याराच्या मार्गाने म्हणजे संविधानाच्या मार्गाने आम्ही आज यांना निवेदन दिले की आम्ही 7 दिवसानंतर या ठिकाणी ग्रामस्थाला घेऊन उपोषणाला बसणार आहोत.